नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या अंतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्गाची पदभरती घेतली जाणार आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी ही नोकरी असणार आहे, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. 22/10/2025 पासून फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 12/11/2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील ही सगळी पदं आहेत. वेगवेगळी अशी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत मित्रांनो, ज्यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे कक्षसेवक, गट ड संवर्गाचं पद आहे, 123 जागा आहेत. बाह्य रुग्ण विभाग सेवक 9 जागा आहेत. शिपाई 3, माळी 1, पंप सहवर्ती 1, क्ष-किरण सेवक 1, प्रयोगशाळा सेवक 2, चतुर्थ श्रेणी कर्मचारी 2, रुग्णपट वाहक 1, सहाय्यक स्वयंपाकी 3 जागा आहेत. परिचारिका जेवण विभाग सेवक 3, भांडार सेवक 2, पोस्टमॉर्टम रूम परिचर 2 अशा एकूण 153 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर या ठिकाणी. ही जी पदं भरली जाणार आहेत त्या सगळ्या पदांसाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर SSC उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सगळ्या पदांसाठी SSC उत्तीर्ण त्यांनी क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी या ठिकाणी 900 रुपये फीस आकारलेली आहे. निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, तर ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे एकूण गुणांच्या किमान 45% गुण मिळवणाऱ्या उमेदवाराकडून निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार नियुक्तीकरिता शिफारस करण्यात येईल, असं त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, एकूणच काय या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड या ठिकाणी टेस्ट घेतली जाणार आहे तुमची. वयाची मर्यादा काय असणार आहे, तर ओपन कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर 38 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कॅटेगरीमध्ये जर असाल तर 43 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. तुम्हाला पण जर काही ते अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. सविस्तर माहिती आधी वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.